त्याच्यावर नेमकं काय म्हणणं आहे?
मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन, तुम्ही याला उत्तर द्या की मी जे आता नोटीस बघितली, चौदा नोव्हेंबरला डिक्लेअर टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर करणार, तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे? त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या. म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आहात तर तुम्ही याची उत्तर द्या. तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका, माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका.
सर, अ, पर्याय कुंभमेळ्यासाठी पर्यायी जागेचा वापर करावा अशी एक मागणी होते. मागच्या वर्षी कुंभमेळा इथेच, मागच्या वेळेस इथेच भरलेला होता. आपलं यावर काय मत आहे? कुंभमेळा इतर ठिकाणी भरवावा की इथे काहीतरी सुवर्णमध्य काढावा? आपली काय भूमिका आहे?
मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहेत, इतकं नाशिकमध्ये जागा आहे, त्या जागेवरती साधुग्राम बांधा. तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा. हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका, माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा. आपल्या कोणाच्या बद्दल काय म्हणणं नाही, पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका.
आता आपल्याला काही लोकांनी म्हणाले की मुख्यमंत्र्यांशी तुम्ही भेट घ्या किंवा कानावर घाला, हे घ्या बैठक. आपण काही मुख्यमंत्र्याला या संदर्भात भेटणार आहात?
नाही नाही आता अजून वेगळं काय सांगायचं आता? हे नाही, इथं मुळात झाडं तोडू द्यायची नाहीत हाच मुद्दा आहे आपल्याला. आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा, झाडं तोडू नका आणि बाकी जे काही तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही. आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नव्हे, जगातली नव्हे, भारतातली कुठलीही झाडं तुटता कामा नयेत, कारण झाड आहे तर माणूस आहे. झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नंतर सगळे मनाचे खेळ आहे. आपण रात्री झोपलो, मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, नाहीतर खेळाडू असो, नाहीतर ॲक्टर असो, रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना, त्याला अन्न लागतं ना, हे कोण देतं? झाड देतं ना. मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही. झाड तुटता कामा नये. झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत, एवढी माफक अपेक्षा.
पर्यावरण प्रेमींनी जी जागा सुचवलेली होती ती जागा वेगळ्या ठिकाणी आहे.
नाशिकचं क्लायमेट जे आहे.
तिथून जर समजा अमृत स्नानाचा किंवा त्याच्यासाठीचे जे मार्ग आहे ते जर ठरवले तर चेंगराचेंगरी होऊ शकते, असा स्वरूपाचा कयास प्रशासनाच्या माध्यमातून लावला जातोय. एकूणच जी पर्यावरण प्रेमी जो पर्याय सुचवतायत तो ते ऍक्सेप्ट करायला तयार होत नाही.
नाही, शासनाने ऍक्सेप्ट करायला पाहिजे, कारण काय चेंगराचेंगरी करून माणसं मारायचं असेल तर असले कुंभमेळे घ्याच कशाला? माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे, कुठलेच व्यवहार, कुठलेच अं, जे काही सण असतील काय ते माणसांच्यासाठी असले पाहिजेत ना, माणसं मारण्यासाठी असतंच कामा नये. एवढी सापी सोपी साधी गोष्ट आहे ना.
प्रशासनाचं म्हणणं आहे की मागच्या बारा वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी कुंभमेळा झाला होता इथे साधूंचे आखाडे होते आणि बारा वर्षा आधीच म्हणजे बारा वर्षानंतर जी झाडं या ठिकाणी उगवली आहेत त्यातली जी मध्ये येत आहेत ती आम्ही तोडू आणि जो लेआउट आहे तो तोच कायम राहणार आहे आखाड्यांसाठी.
नाही नाही ते बारा पूर्वीचे नियम करता का नाही, मुळात एवढी झाडं सावली देतात, या सावलीत उभं राहिले, त्याच्यात जातीभेद धर्म बिर्म काय आणू नका.